यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना आज अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी बारा हजार पाचशे रुपये चिल्लर रक्कम नामनिर्देशन पत्रासोबत निवडणूक विभागाकडे रक्कम भरली आहे. साडेबारा हजार रुपये हे चिल्लर स्वरूपात आज निवडणूक विभागाकडे सादर केले आहेत. त्यामुळे प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांची दमछाक झाली आहे. त्यामुळे त्यांनी ही रक्कम स्वतः मोजून निवडणूक विभागाकडे सादर करावे असे सांगण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेल्या मनोज गेडाम यांनी लोक गुरुदेव या टोपण नावाने ओळखतात. मी गोरगरीब जनतेची अनेक वर्ष सेवा करत आलो आहे आणि त्यांनीच मला या निवडणुकीत उभे राहण्यासाठी एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये अशी रक्कम जमा करून दिली आहे. त्यामुळेच सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी ही लोकसभा निवडणूक जिंकणार असे त्यांनी सांगितले आहे. जनतेने दिलेली रक्कम मी इथे जमा करण्यास घेऊन आलो आहे असे मनोज गेडाम यांनी सांगितले.